महायुतीमध्ये मंत्रिपदासाठी अडीच अडीच वर्षांचा फॉर्म्युला असल्याचं समजतंय. काहींना अडीच अडीच वर्ष मंत्रिपद देणार. अडीच वर्षाच्या फॉर्म्युलावर महायुतीमध्ये एकमत झालेलं आहे, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिली आहे. अडीच वर्षाच्या फॉर्म्युलामुळे अनेक जिल्ह्यांना संधी मिळणार असल्याचं देखील उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलेलं आहे.
मंत्रिमंडळामध्ये सगळ्यांनाच वाटतं मला मंत्रिमंडळामध्ये संधी मिळावी. जागा मर्यादित असतात, सगळेच ताकदीचे असतात, सगळेच योग्यतेचे असतात. पण साधारण मागच्या वेळेस ज्यावेळेस आपण सरकारमध्ये गेलो त्यावेळेस दीड वर्षाची कारकीर्द ही काहींना मिळालेली आहे. या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये साधारण डोक्यामध्ये आम्ही लोकांनी असं ठरवलेलं आहे, काही अडीच अडीच वर्षाकरता काहींना संधी द्यायची, म्हणजे अनेक मंत्री आणि राज्यमंत्री त्याच्यामध्ये सामावून घेतले जातील, अनेक जिल्ह्याला प्रतिनिधित्व मिळेल, अनेक भागाला त्याच्यातनं त्या ठिकाणी प्रतिनिधित्व मिळेल आणि साधारण त्याच्यामध्ये आमच्या तिघांच्या मध्ये देखील एक वाक्यता झालेली आहे. याची कृपया नोंद माझ्या सहकाऱ्यांनी घ्यावी.
Zee चोवीस तास.